रेशमे, तुला म्हणलं होतं डबा आण.
थांबा ना, आता जागा जर मोकळी झाली ना आत्या, तुमच्यासाठी मी पहिली जागा पकडते गाड्या. लय अवघड आहे तुमच्यासोबत कुठं यायचं.
मला काय चावत नाही तोय, तिला टाकले 4-5 बदाम.
आता जे जे वाटायला येतं त्याच्या येतं, बरोबर की नाही?
मला
देवा माझ्या आत्याला चांगली सद्बुद्धी दे, आम्ही एकमेकावर असं जीव करू आणि प्रेम लावू, प्रेम करू जीव लावू, असं ना आत्या.
लागली बाई फोन खेळायला.
आ गुडघ्यावर बसल्या ना, मांडी सरकली असती, मांडी नाही काय गुडघ्याची वाटी सरकली असती ना.
सरक नीट बस ना, असं फिरून असं कोणी बसलो होतं?
मला काय माहित तुम्ही येणार आहे.
खोकला इकडं तोंड करून. ऐक ना, आवर ना.
ऐकत आहे. कशाला आवरायचं? स्वयंपाक करायला अजून संध्याकाळ पडली, 4 वाजले आता शिक.
अगं स्वयंपाक नाही करायचा.
स्वयंपाक नाही करायचा आज?
हा
हॉटेलमध्ये जायचं का जेवायला?
आलं बाई नटील नटील नटील.
नटील नाही, हॉटेल. हॉटेलमध्ये जायचं जेवायला.
तेच म्हणलं ना. अगं ते गोविंदधाम मध्ये आज आहे ना ते कार्यक्रम.
अरे हा, मी तर विसरूनच गेले, तिथं लय भारी कार्यक्रम आहे.
तू तर लय गेली ती नटून खटून.
मग मी तर राधा बनून गेले होते. पण आत्या तुमचं दुखत आहे ना, मग तुम्ही कशाला येताय तिकडं?
अगं देवा धर्माचं म्हणल्यावर माझं दुखणं जातंय. गवळण बिवळण एखादी म्हणीन, मनाला समाधान वाटन मला.
तुम्ही ते मरणाचे लोक येणार होते, तुम्ही तिथं गवळण म्हणणार आहे का सगळ्यांमध्ये?
का बरं लाजत आहे काय मी?
नाही लाजत का? गळून येत आहे तुम्हाला खरं गावाचा?
मग हा बघ असा कसा झटका गा मारते गवळणीचा.
हा म्हणा एखादी गवळण.
मग गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला. हाय ग कशी भूल पडली मला, कशी भूल पडली मला, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला. बघितलं?
आत्या आवाज पण भारी आहे बाई तुमचा. एकतर मागच्या वेळेस पंढरपूर मध्ये काय ते आपण वारीला गेलतो तेव्हा काय गाणं म्हणलं होतं तुम्ही भारी. खरंच बाई आत्या मी एकच नंबर. ते अजून एक गाणं आहे, ते कोणतं हो? कोणतं गाणं? ओ ह्याच कृष्ण राधेचं काहीतरी गाणं, नको वाजू श्री हरी मुरली.
हा म्हण ना.
ते कसं आहे, सुरुवात कशी आहे त्याची?
नक वाजवू श्री हरी मुरली रे, नक वाजवू श्री हरी मुरली रे, तुझ्या मुरलीने तान भूक हरली, नको वाजवू श्री हरी मुर.
श्री हरी मुरली वाजवू श्री हरी मुरली तुझ्या मुरलीने तहान भूक हरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली.
नाकात कशाला म्हणे ती निंग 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 निंग.
पण तुमच्यापेक्षा माझा थोडा आवाज बरा आहे असं मला वाटत आहे.
कोकिळा तू.
बर चला आत्या, मग आवरते मी.
आणि डबा बिबा घे.
कशाला तिथं काय भंडारा आहे काय डबा घ्यायला?
अगं जेवण आहे, प्रसाद बिरसाद आणि की उलसा.
आत्या गबसा गाड्या चौनाक घालू. एक तर मला एवढा भारी मेकअप करायचा आहे आणि तुमचं चाललंय डबा आणि भंडारा आणि खायला या अवघड तुमचं सगळं, तुम्हाला काही पुरत नाही.
आता मी मेकअप म्हणल्यावर तुझा अगं बाय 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 बाय, असा तसा मेकअप नसतो बाय. मला तर वाटतं तिथं 12लाच पोहोचावं लागल. खायचे माझे वांदे मला.
काय नाही वांदे पिंदे, तिथं डबा फिबा काय घ्यायचं नाही, चौनाक घालू. मला आवरू द्या आणि तुम्ही पण आवरा जरा. अशी साडी घालून येणार आहे का तिथं? जरा मस्त नटपटा करायचा. अहो एवढा छान दिवस असते उलट मला त्या दिवशी मी तर एवढं छान आवरलं होतं ना आत्या.
अगं मी असते ना, मी घागरा घातला असता आणि ते टिपरी खेळल्या असत्या.
दांड्या नवरात्रामध्ये खेळणार आहेत ना.
अगं ते ह्याच्यात तर खेळतात ना मग.
हा संध्याकाळी असलं तर खेळन मग मी. मी आवरीते गाड्या. मला आता मी एकदम खुश झाली, एकदम एक्साइटमेंट झाली मला. मी मस्त आता मेकअप करते आणि तुम्ही पण आवरून घ्या लवकर.
हा, don't worry, नाही तर बुकीश टिंगूळ.
Don't worry. हा चला. का तुम्ही बुक जास्त बघायला लागले का आत्या?
हा हा, टरटर केलं तू, तुला बुकीतच टिंगूळ आता.
हा तुम्हाला त्या तुम्हाला सूरज चव्हाणचं येड लागलं वाटतंय, ते असंच करीत आहे बुक्की टेंगुळ. अवघड आहे.
तिला एक दिवशी टिंगूळच आणते. असा तसा नाही, असा एवढा आला पाहिजे, लिंबा एवढा टिंगूळ आणलं की हे टिंगूळ. अगं काय रेशमे, एवढा नटापटा केला.
काय भारी ना दिसत आहे मी?
आता मिरचीच मीठ उतरून टाकी ते बाय.
एवढे एवढे भारी दिसू राहिले का?
मग आता इथं काय आरसा आहे असं बघायला.
खरंच खरंच.
चल उशीर झाला
आता तुम्ही म्हणलं म्हणता एकदा तुम्ही कधी कोणाची तारीफ करत नाही, आज माझी केली म्हणल्यावर मी भारीच दिसत असल. असं कोण बघत.
खरंच. आज लयच लयच खरडून नटलीस. नाही नाही.
बर बर चला, उशीर झालाय.
हा, आरती घ्यायला चालले ना, या ना इकडं.
आरती घे ना. ते पाय घसरत याच्यावर.
हळू चाला.
अगं आली इकडे, इकडे आली.
हा, घेऊ दे, थांबा. लय घाई करता बाई तुम्ही, दम काढा ना.
हाताला धर ना माझ्या. अगं हाताला धर माझ्या.
आता तुम्ही हरवणार आहे का? थांबा ना एक minute.
Bye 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 bye.
आत्या धरा तुम्हाला.
सुखाचं ठेव म्हण मला.
हा, माझ्या आत्याला सुखाचं ठेवा बाई. इकडे चला पलीकडे.
रील्स खूप छान आहे बघ.
Thank you.
आमचे पोरं पण लय हसत आहेत तुमच्या रील्सला. इथं कुठं मध्ये बसलं बाळा? उठ उठ बाळा उठ.
आत्या पाया तर पडा, लगेच नुसतं खायलाच बसायचंय का?
खायचं नाही ग, तेच म्हणते तुला.
मग तेच म्हणलं, या इकडं पाया पडा, आरती घ्या.
पाया पड. पदर घे जरा डोक्यावर.
हा,
माझं तर उलटन सुईचा कोण कोण येतंय काय माहित.
पकडून देऊ का पदर?
नको, येतंय मला.
ते मोबाईल ठेवा, नुसता मोबाईल हातात असतो. मी तरी ठेवून आले साईडला. पडा पाया पडा.
पड पाय.
गुडघे दुखत आहेत देवा, गुडघे राहू दे माझे.
आता त्यासाठी वजन कमी करावं लागेल थोडं.
भाकरच देऊ नको 4-8 दिवस मला.
देवा माझ्या आत्याला चांगली सद्बुद्धी दे. आम्ही एकमेकावर असं जीव करू आणि प्रेम लावू, प्रेम करू जीव लावू असं ना आत्या?
हा, प्रेम करू नाही तर ढकलून देऊ.
जीव करू प्रेम डवसा. किती सुंदर दिसत ते बघा ना, किती छान सजवलंय.
किती प्रेम आहे त्यांच्यात बघितलं का? राधा कृष्ण ह्याला म्हणतात.
तसे तर आमचे हे पण मला लय जीव लावतात.
हा
हे पण मला किती जीव लावतात.
हा, फिरायला नेलं का तुझं मस्तकच फिरत
होत आत्या, नवरा बायको चालू असतं. आता राधा कृष्णांची जोडी बघा, त्यांच्यामध्ये पण वादविवाद असतील पण त्यांचं प्रेम अतूट होतं. जसं आमचं बघा
मग मग ते किती नाच होत राधाला. मग
आपलं पण आहे की नाही प्रेम.
तुला वाढवू म्हणलं होतं जेवायला, धर म्हणलं जागा.
आता एवढी गर्दी, मला काय माहिती एवढी गर्दी होईल.
अगं 10 वाजल्या ना, मला भूक लागली,
आता थांबा, प्रसाद येतो, सगळं होईल, सगळं खाता येईल, पण थांबा ना.
गोळी खायची मला.
आता एवढी लाईन म्हणलं पंगतीत कुठं बसायचं?
एवढा उशीर लावला, जागा मी धरली नसती का?
म्हणजे आता पळत जाऊन बसायचं होतं का? आधी आरती घ्यायची होती, पाया पडायचं होतं, आधी बसायचं जाऊन खायला लगेच.
आता सगळ्यांनी आरती घेतली, पटापटा जागा धरली, तुला तेवढा उल्हास नाही. तुला माहितीये कवर म्हातारीला उपाशी मारायची.
बसू का एखाद्याच्या मांडीवर तरी जाऊन बसा, नाही तर कोणाला तरी उठवते मी. लय अवघड आहे बाई, जिथं बघावं तिथं नुसते भांडणं सुरू कर.
आता भांडणं काय ते आलंय, भूक लागली मला रेशमी, भूक लागली मला.
आता हे सगळे थांबलेतच ना, हे सगळे थांबलेत. मला पण लागली, मला काय लागली नाही होय तेव्हा.
तुझ्या भुकाचं मला माहित आहे ना.
तुमचं झालं का जेवण? नाही ना? हा मग तेच ना, कशाला काय करत,
ही कवर उपाशी मारी ती मला, भूक लागली मला. हा, जागा धर म्हणलं तर धरली नाही.
जागा नाही दमखाना सगळ्यांना सांगता का आता उपाशी मारते म्हणून?
बघ खायला लागले.
दमच निघा नाही तुम्हाला. लोक तोंडाकडे बघते पण तुम्ही ग बसायच्या नाही.
रेशमी गुडघे दुखायला लागले उभा राहू राहू.
काय
आता असं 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 कवर करू, ह्या पाय किती पाय.
आता खुर्ची नाही बसायला, मी तरी काय करू? ते बघा मा पायावर उभा राहा.
अगं तू पहिले मी काय म्हणत होते, बसाय तरी काय नाही.
थांबा ना, आता जागा जर मोकळी झाली ना त्या तुमच्यासाठी मी पहिली जागा पकडते गाड्या. लय अवघड आहे तुमच्यासोबत कुठं यायचं. एक काम करायचं का, घरी जाऊ मी तुम्हाला डाळ भात बनवते.
तुला काही डोकं बी आहे का नाही? तिथं देवाचं तिथं प्रसाद खायचा आहे, बदडभर खायची का? प्रसाद खायचाय थोडा.
खरंच का? मग तुम्ही थोडंच खातान का?
अगं प्रसाद कशाला असतो?
काय खोटं बोलत आहेत बाई.
पोट भरून खायला नसतो. हे पब्लिक सगळी खाते ते बघितलं का?
आता कळल ना जेव्हा आता वाढत ना आणि खाताना तुम्ही तेव्हा कळन, दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होऊन जाईल.
काय
काय नाही, आपण पण दिली ना वर्गणी.
अगं वर्गणी दिली तर काही जेवायचं नाही का? हात कापला तरी पळत आहे. आता कवर पळू, गुडघे गेले माझे पळू पळू.
मग तशी सास बस बस करा ना आता. मी काय तुमच्यासाठी पळत नाही का? सगळ्यांना नुसत्या चुगल्या करून राहिल्या.
बरं ना.
गावाला गेले, जरा दुखत होत तर सरळ हे डोक्यावर घेतलं, घर डोक्यावर घेतलं
घर डोक्यावर घेतलं होतं का? पण काळजी तर शेवटी केली की नाही मग?
आणि पाय कसे दाबले असतील माझे, मी सोप्यावरून खाली पडले,
आता का खोटं बोला, सोप्यावरून कधी खाली पडल्या होत्या बरं त्या?
असे पाय दाबीत होते.
चला ना, ते तो श्रीकृष्णांचा फोटो पाहू, राधा कृष्णाचा. चला ना, हे बघा ना किती सुंदर फोटो आहे बघा ना. तो म्हणजे कृष्ण बघा ना बासुरी वाजवतेत आणि राधा ना त्याच्यामध्ये अशी एकदम मग्न झालीये,
बघितलं ना? नाही नाही, तो किती राधांना नाचवतो तरी समाधानी राधा आहे.
कारण की त्यांचं तेवढं अतूट प्रेम होतं आत्या, एवढं अतूट प्रेम होतं त्यांचं. त्या प्रेमामुळं ती त्याच्यामध्ये मग्न होऊन जायची, त्याच्यामध्ये त्याच्या प्रेमामध्ये कृष्णांच्या.
मग ती उगाच म्हणत होती, नको वाजव श्री हरी मुरली.
गावा नाही तर इथं म्हटल्या नाही तुम्ही. तुम्ही काय म्हणलं त्या गवळण म्हणून म्हणून
अगं घासा जरा माझा ते खव खव झाला काल दिलं ते ह्याच.
पण म्हणले असत्या तर आज इथं तुमचं किती नाव झालं असतं, बाई सासू किती भारी आहे, काय गाणं म्हणल्या का नाही म्हणल्या एकदम.
उठली ना
हा चला चला आत्या जेवायला बसा या. आत्या थांबा ना, इथं बसायचंय, दम खा ना, इथं इथं बसायचंय, पलीकड सारखा हो पलीकड हो ना.
आता मी खाली बसू का?
खाली कशाला, इथं बसा.
हो ना तिकडं, हो तिकडं.
आता भूक लागली ना तरी आवाजच चालवतोय का तुमचा? बसा खाली,
अगं बाई
हळू हळू, गुडघे दुखत येत हळू.
आता धूप चालू. रामकृष्ण हरी. दे बाबा आण पण तरवाळी,
हा द्या द्या, या आधी यांना द्या बाई पटकेशीन.
भूक लागली
मला बदाम टाकले म्हणून काय झालं? हा
मला, काय चावत नाही तोय. तिला टाकले 4-5 बदाम.
आता जे जे वाटायला येतं त्याचे येतं, बरोबर की नाही हो? मग निवडून नाही टाकले. आत्या कुठे भांडण नका करू, खाऊन घ्या, बदाम माझ्या वाट्याला आले.
अगं बाय बाय बाय, चिटकून त्या गेला काय पळेला चोख ह्यात एक नाही.
नाही नाही नको पुरी, तुम्हाला पाहिजे पुरी द्या, एक पुरी द्या
नको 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 नको, मला नको. हा हा,
मला पाहिजे हो, मला द्या.
तेलकट नाही खायची, 4-5 नको मला.
तुम्हाला बदाम देऊ काय?
रेशमे तुला म्हणलं होतं डबा आण.
आता गबसा ना, डब्याचं काय आलंय मधीच?
गलासात घेते का शिरा? काजू बदाम माहिती आहे.
सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने।